मंडळी, सध्या रेडीमेड नऊवारी साडीचा जबरदस्त ट्रेंड सुरू आहे. याच ट्रेंडचा फायदा घेत तुम्ही सुद्धा स्वतःचा रेडीमेड नऊवारी साडीचा व्यवसाय सुरू करू शकता. पण माल कुठून घ्यायचा, सुरुवात कशी करायची, हे सगळं मी सांगते. चला तर मग. पुण्यातील महालक्ष्मी मार्केटमध्ये न्यू नक्षत्र नऊवारी हे होलसेलचं दुकान आहे. इथे तुम्हाला बाराशे पन्नास रुपयांमध्ये मटेरियलसह नऊवारी शिवून मिळेल.
बाराशे पन्नासमध्ये पूर्ण साडी शिवून बसते आपल्याला ही रेडी, म्हणजे रेडीमेड तुम्हाला ट्वेल्व हंड्रेड फिफ्टीमध्ये त्याच्यामध्ये शिलाईसह तुमचं हे तयार होऊन जातं.
बाराशे पन्नासमध्ये ही साडी आपल्याला शिवून रेडी मिळणार आहे.
त्यानंतरची दुसरी जी रेंज असते आपली ती त्याच्या पुढची असते. हे असते रिच पल्लू आणि बुट्टा. हे पण बेळगाव सिल्कचीच क्वालिटी येते. ही पंधराशेमध्ये तयार बसते, फिफ्टीन हंड्रेडमध्ये आपल्याला तयार बसतं.
आतमध्ये अशी
आता आपण पुढची व्हरायटी दाखवतोय, बनारस सिल्कमधलं करिश्मा. ऑल ओव्हर बुट्टा आहे, पैठणी बॉर्डर येतील. बॉर्डरचं व्हेरिएशन नेहमी बदलत राहतं आणि सॉफ्ट सिल्क आहे, रिंकल फ्री म्हणतात याला. याला इस्त्रीची पण गरज फार आणि साडी बनवायला सुंदर दिसते. ही आपल्याला दोन हजारामध्ये तयार मिळते.
दोन हजारमध्ये रेडीमेड साडी.
याच्यामध्ये आठ ते दहा कलर येतील. हे पहा, त्याच्या पुढची ही क्वालिटी येते, खूप चांगलं फॅब्रिक येतं रिंकल फ्रीमध्येच. रिच पल्लू, ऑल ओव्हर बुट्टा. ही पंचवीसशेमध्ये आपल्याला कोणताही पॅटर्न जो आपल्या आवडीचा असेल तो पंचवीसशेमध्ये तयार मिळतो.
पंचवीसशे मध्ये ही पण साडी आपल्याला रेडीमेड शिवून मिळणार आहे.
आणि याच्यामध्ये आठ ते दहा कलर, प्रत्येक ह्याच्यामध्ये आठ दहा कलर मिळणार आपल्याला.
Soft silk.
त्यानंतर हे सॉफ्ट सिल्क कतान म्हणतो आपण ह्याला, कतान सिल्क.
कतान सिल्क.
साधारणपणे याच्या रेंज तीन हजारापासून स्टार्ट होतात तयारमध्ये. याच्यामध्ये मोराचा पदर येतो, फोर बाय वन मीना पल्लू म्हणतात, ऑल ओव्हर बुट्टा येतो, सॉफ्ट सिल्क येतं. मग याच्यामध्ये अशा रेंज, त्याच्या पुढची रेंज अशा ह्या पस्तीसशे, चार हजार अशा पुष्कळ रेंज आणि पुष्कळ डिझाईन आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये सात आठ सात आठ कलरची रेंज असते. हा ह्याचा पैठणी पल्लू, हे पहा, फोर बाय वन मिल मोराचा पदर येईल, ऑल ओव्हर बुट्टा येईल, पैठणी बॉर्डर. याच्यामध्ये आपल्याला कलर रेंज खूप आहे आणि बॉर्डरचे व्हेरिएशन असणार आहेत आणि पदराचे पण व्हेरिएशन असणार आहेत. त्यानंतर ही चंद्रकोर पैठणी, जे बेंगलोर सेमी पैठणीमध्ये जातात, ट्रेंडिंग आहे.
हा, आता सध्या खूप ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा चंद्रकोर पैठणी. हा सुद्धा तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहे, ते पण रेडी टू वेअर मध्ये.
हा ब्राईडसाठी मोस्टली जास्त वापरला जातो. याच्यामध्ये आपल्याला करेंट कलर रेंज अवेलेबल असेल. त्यानंतर आत्ता मार्केटमध्ये ट्रेंडी जे जाल येतं आहे कतान सिल्कमधलं, हेवी कतान जाल म्हणतात त्याला, ब्रोकेट जाल. याच्यामध्ये फॅब्रिकच्या साड्यांचा जो टोन असतो तो याच्यामध्ये दिसतो, म्हणजे आपण वेल्वेटमध्ये बनवतो किंवा सिफॉन सॅटिनमध्ये बनवतो त्या पद्धतीचा. असेही आपल्याला या साड्यांमध्येही कलर अवेलेबल असतात आणि ह्या मोस्टली ब्राईडसाठी आम्ही जास्त प्रेफर करतो. बाकी मग सेमी पैठण्यांमध्ये असे कांजीवरमची रेंज येईल. याच्यामध्ये कलर, बॉर्डर, डिझाईन आणि सगळं व्हेरिएशन असणार आहे.
इथे शेले सुद्धा तुम्हाला मॅचिंग करून मिळतील. हा सुंदर असा ग्रीन कलरचा शेला, बनारस सिल्कमधला ग्रीन शेला.
बनारस सिल्कमधला याच्यात कलर होतात.
त्याचबरोबर हा पैठणीचा शेला आहे.
हां, जेकॉटचा पैठणी. याच्यामध्ये आपल्याला दोन कलर अवेलेबल असतात, राणी आणि रेड. हा बनारस प्युअर कतानमध्ये
हा रेड कलरमध्ये सुंदर असा बारीक बुट्टीचा रेड शेला. नवरीबरोबर नवरदेवासाठीही मॅचिंग अशा ड्रेसवरती मॅचिंग टोप्याही तुम्हाला इथे मिळतील. ही आहे फरची टोपी.
खण
ही खण पॅटर्न मधली ट्रेंडिंग अशी टोपी.
पैठणी.
ही सध्या खूपच ट्रेंडिंग असलेली पैठणी टोपी.
आपल्या ह्या ट्रेडिशनल ह्याच्यामध्ये जे आपल्याला Jiretop लागतात, पेशवाई पगड्या लागतात, पुणेरी पगड्या लागतात, याचीसुद्धा सगळी आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल असते. तसेच न नवरी मुलीचे आणि नवऱ्या मुलाचे कॉस्ट्यूम पण आपण त्यांच्या मॅचिंगनुसार, त्यांच्या आवडीनुसार आपण तयार करून देतो. आणि जसं त्यांचं मॅचिंग असेल, म्हणजे नवरीच्या साडीला नवऱ्या मुलाचा जो ट्रेडिशनल लुक करायचा आहे त्याचंही सगळं आपल्या शॉपमध्ये अवेलेबल होईल. आपल्याला व्हिजिट दिल्यानंतर हे सगळं लक्षात येईलच. पण सांगण्याचा मध्ये तर एवढंच की आपल्याकडं पूर्ण ट्रेडिशनल म्हणजे सोवळ्यापासून ते पगडीपर्यंत आणि नऊवारीमध्ये बाराशे पन्नासपासून ते पाच हजार पंधरा हजारापर्यंत म्हणजे ॲडिशनल क्वालिटीनुसार रेट्स असतात.
इथे त्याचबरोबर इथे नवरदेवासाठी किंवा बटूंसाठी लागणारे कुर्ते तसेच पारंपरिक वेशभूषेचे कपडे मिळतील. पारंपरिक लुकला परिपूर्ण करणाऱ्या वेगवेगळ्या आकारातील पगड्या, Jiretop हे सुद्धा तुम्हाला अगदी पाचशे रुपयांपासून न्यू नक्षत्रमध्ये मिळतील. दुकानाचा डिटेल पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा.